हॅलो फ्रेंड्स, आजच्या भागामध्ये आपण भारतातील सामाजिक विषमता दूर करण्यासाठी उपाययोजना या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी आपण सामाजिक विषमता म्हणजे काय थोडं समजून घेऊया. भारतात मध्ये सामाजिक विषमता कशी आहे याच्या अनुषंगाने थोडी डेफिनेशन आपण फक्त पाहूया. समाजामधील संसाधने, संधी, अधिकार आणि विशेष अधिकाराचे असमान वितरण म्हणजे सामाजिक विषमता. आणि ही विषमता दूर करण्यासाठी भारत सरकारने जे वेगवेगळ्या स्टेप्स घेतलेले आहेत, वेगवेगळ्या उपाययोजना जे केले आहेत, या अनुषंगाने आपण या भागामध्ये बोलणार आहोत. तर पहिला आहे सकारात्मक कृती. भारताने SC, ST आणि OBC यासाठी शिक्षण, रोजगार आणि राजकीय प्रतिनिधित्वात आरक्षण लागू केलेले आहे. या धोरणाचा उद्देश ऐतिहासिकदृष्ट्या उपेक्षित समुदायांना शिक्षण आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हा मुख्य उद्देश आहे. आणि यामुळे त्यांच्यातील लोकांच्या कल्याणामध्ये वाढ घडून येईल आणि त्या लोकांच्या जीवनस्तर काय होईल, उंचावू शकेल. तथापि या उपायाच्या परिणामकारकता आणि निष्पक्षतेबद्दल सतत वादविवाद चालू आहेत. कारण की त्या प्रमाणामध्ये SC, ST, OBC यांना प्रतिनिधित्व मिळते का नाही याबद्दल सतत सतत आपण वाद चालू असताना पाहत आहे. आणि काही सकारात्मक कारवाईसाठी अधिक उत्पन्न आधारित दृष्टिकोनाचा युक्तिवादही केला आहे. सकारात्मक कृतीद्वारे अधिक परिणामकारक जर अंमलबजावणी केली तर सामाजिक विषमता कमी होण्यासाठी एक महत्वाचा एक स्टेप ठरू शकेल. दुसरा स्टेप आहे ती म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा. त्याला शॉर्टकटमध्ये आपण मनरेगा असं म्हणतो. मनरेगा ही एक सामाजिक सुरक्षा उपाययोजना आहे. ह्या मनरेगेचा जो मुख्य उद्देश आहे तो ग्रामीण कुटुंबाला प्रतिवर्षी 100 दिवस हमी रोजगाराची हमी देण्याचं काम किंवा 100 दिवस रोजगार प्रदान करण्याचं काम या कायद्याद्वारे केलं जात असतं, ह्या योजनेच्या द्वारे केलं जात असतं. हा कार्यक्रम गरिबी दूर करण्यात, त्याचबरोबर ग्रामीण भागातून शहरी भागामध्ये जे लोकांचे स्थलांतर होते ते स्थलांतर कमी करण्यास मदत करतो. त्याचबरोबर ग्रामीण भागात पायाभूत सुविधा सुधारण्यास मदत करत असतो. कारण जे लोक ह्या कार्यक्रमाअंतर्गत सहभागी होतात त्याच्याद्वारे ग्रामीण भागामधील इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी जे काही काम असतात ते काम त्यांना दिले जातात. त्यामुळे ग्रामीण भागातील जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करण्यासाठी या कार्यक्रमाचा वापर होतो. त्याचबरोबर महिलांना आणि उपेक्षित समुदायांना उत्पन्नाचे साधन प्रदान करून त्यांना सक्षम करण्यासाठी या कार्यक्रमाची भूमिका महत्वाची आहे. तिसरा मुद्दा आहे, उपाय आहे तो म्हणजे शिक्षण हक्क कायदा, म्हणजे राईट टू एज्युकेशन ऍक्ट. सन 2009 मध्ये लागू केलेला शिक्षण हक्क कायदा, हा कायदा 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांसाठी मोफत आणि सक्तीचे शिक्षण हा अनिवार्य करतो. म्हणजे 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांना शिक्षण या कायद्याद्वारे काय केलं, कंपल्सरी करण्यात आलेलं आहे.
या कायद्याचा उद्देश शिक्षणात सार्वत्रिक प्रवेश म्हणजे सर्वांना प्रवेश मिळावा, त्याचप्रमाणे जे एज्युकेशनल डिस्पॅरिटी आहे ते एज्युकेशनल डिस्पॅरिटी कमी करणे हा याचा मेन ऑब्जेक्टिव्ह होतं. याने नाव नोंदणी दर वाढवण्यास प्रगती केली असली तरी बऱ्याच ठिकाणी निकृष्ट पायाभूत सुविधा, शिक्षकाची अनुपस्थिती आणि शिक्षणाची गुणवत्ता यासारखे आव्हाने समोर आहेत. शिक्षण हक्क कायद्याने सामाजिक विषमता करण्यासाठी एक मोलाची मदत झालेली आहे. कारण जेव्हा लोकांना शिक्षण मिळतं त्या शिक्षणातून लोकांना रोजगार मिळू शकतो आणि रोजगार मिळाल्यामुळे लोकांची जे काही विषमता आहे, आर्थिक असेल, सामाजिक क्षमता कमी होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे हा एक उपाय महत्वाचा जो सरकारने राबवलेला आहे. चौथा मुद्दा आहे बेटी बचाओ बेटी पढाओ, म्हणजे मुलगी वाचवा आणि मुलीला शिकवा. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट घटत्या बाल लिंग गुणोत्तरावरती लक्ष केंद्रित करणे आणि मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे आहे. कारण जेवढ्या मुली शिकतील तेवढे सामाजिक आणि त्या कुटुंबाची प्रगती होत असते. त्यामुळे मुलींचा जन्म दर वाढावा आणि मुलींनी शिक्षित व्हावे यासाठी कुटुंबामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी ह्या मोहिमेचा वापर केलेला आहे. आणि याच्याद्वारे मुली जास्तीत जास्त मुलींना शिकवावं, मुलींचा जरी जन्म झाला तर त्यांच्याकडे निगेटिव्ह अप्रोच ठेवू नये, त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना राबवलेली आहे. ही योजना एक पितृसत्ताक वृत्ती बदलते आणि जो लैंगिक भेदभाव आहे तो लैंगिक भेदभाव कमी करण्याच्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम एक महत्त्वाचा काम करत आहे. जरी त्याची परिणामकारकता अनेक ठिकाणी वादावीत असली तर सामाजिक विषमता कमी करण्यासाठी हा कार्यक्रम एक महत्त्वाचा ठरलेला आहे. कारण अनेक मागासलेल्या समाजातील काही मुलींना शिक्षणामध्ये बऱ्याच ठिकाणी संधी मिळत नाहीत, परंतु या कार्यक्रमामुळे बऱ्याच ठिकाणी या मागासलेल्या भागातील समाजामध्ये शिक्षणाच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. पुढचा पाचवा मुद्दा आहे तो जमीन सुधारणा आणि पुनर्वितरण कार्यक्रम. भूमिहीनांना विशेषतः दलित आणि आदिवासी जमिनीच्या पुनर्वितरणाच्या कार्यक्रमाच्या उद्देशाने विविध राज्यांनी, विविध राज्य सरकारने जमीन सुधारणा कार्यक्रम हे राबवलेले आहेत, त्यांच्या पातळीवरती ते राबवले गेले आहेत. परंतु या उपायाचा एक संमिश्र परिणाम झालेला आहे. काही प्रदेशामध्ये लक्षणीयरित्या जमिनीच्या पुनर्वितरणाच्या कार्यक्रमाचा अनुभव आलेला आहेच, परंतु इतर राज्यामध्ये या कार्यक्रमाची अंमलबजावणी म्हणावी अशा पद्धतीने झाली नाही किंवा बऱ्याच आव्हान त्या ठिकाणी स्वीकारायला लावलेले आहेत. कारण जे जमिनीचे मालक आहेत, जे शक्तिशाली मालक आहेत, त्यांच्या प्रतिकारामुळे ह्या ज्या पद्धतीने ही जी योजना राबवणं गरजेचं होतं ते राबवले गेलेले आहे. यामुळे या कार्यक्रमाने काही प्रमाणामध्ये सामाजिक विषमता कमी होण्यास मदत झाली की ज्या ठिकाणी जमीन पुनर्वितरणचा कार्यक्रम योग्य पद्धतीने राबवलेला आहे. बऱ्याच ठिकाणी जो कार्यक्रम या ठिकाणी व्यवस्थितपणे राबवला गेलेला नाही त्या ठिकाणी विषमता अद्याप असल्याचे आपल्याला पाहावयास मिळत आहे. पुढचा सहावा मुद्दा आहे राष्ट्रीय अन्न सुरक्षता कायदा म्हणजे नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट.
युपीच्या काळामध्ये म्हणजे सन 2013मध्ये हा राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा पास झालेला होता आणि या कायद्याचा जो काही उद्देश होता तो भारतातील 2/3 लोकांना अनुदानित अन्नधान्य पुरवठा करणे हा होता. आणि यामुळे जे काही उपासमार लोक आहेत, ज्याची उपासमार होते किंवा ज्याला अन्न सुरक्षता सुद्धा मिळणं शक्य नाही किंवा त्यांची अन्न सुरक्षता कमी असेल त्यांना अन्न सुरक्षा प्रोव्हाइड करणे हे त्याचे मेन ऑब्जेक्टिव्ह होतं. त्यामुळे जे उपेक्षित समुदाय आहे त्याच्यावरती जो विषम परिणाम होतो तो विषम परिणाम तो कमी करणं हा त्या पाठीमागचा मेन ऑब्जेक्टिव्ह होतं. अन्न सुरक्षता जो कायदा आहे त्यांनी अन्न सुरक्षता सुनिश्चित करून समाजातील जे विषमतेचा घटक म्हणून हा जो काही कुपोषण किंवा दारिद्र्य आहे जे चालू आहे याच्यावरती हा एक उपाय शोधण्याचं काम ह्या फूड सिक्युरिटी ऍक्टने केलेले आहे. पुढचा सातवा मुद्दा आहे तो म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी योजना. सरकारने अनेक उपक्रम महिलांच्या बाबतीमध्ये राबवले आहेत. त्यापैकी जो काही महिला सक्षमीकरणासाठी किंवा त्याच्यामधील लैंगिक असमानता असेल तर त्याच्यावरती फोकस करण्याच्या उद्देशाने बऱ्याच स्कीम राबवलेल्या आहेत. त्यामध्ये आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजना असेल म्हणजे मातृत्व लाभ कार्यक्रम असेल, त्याचप्रमाणे उज्ज्वला योजना असेल जे आपल्या सर्वांना माहिती, गरीब घरातील महिलांना मोफत जे LPGचे कलेक्शन दिले जात असतील आणि त्याचा आपल्याला आउटपुट पण माहिती आहे कशा पद्धतीनं बऱ्याच ठिकाणी पहिलेच गॅस कनेक्शन घेतलं परत महिलांनी घेतलेलं नाही असो, पण एक उज्ज्वला योजना राबवली जाते. त्याचप्रमाणे सुकन्या समृद्धी योजना जी मुलींसाठी बचतीची योजना आहे ती योजना असेल. त्याचप्रमाणे पाठीमागील काही ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवलेल्या आहेत आणि या योजनेचा उद्देश जो आहे तो महिलांना आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिक आधार देण्याचं काम याद्वारे केलं जात असते. त्यामुळे समाजामधील स्थिती सुधारते. पुढील आठवा मुद्दा आहे तो अल्पसंख्याकांसाठी सामाजिक कल्याणकारी योजना. पंतप्रधानांचा 15 सूत्री कार्यक्रम आणि बहुक्षेत्रीय विकास कार्यक्रम यासारखे कार्यक्रम धार्मिक अल्पसंख्याकांच्या सामाजिक आर्थिक विकासाला लक्ष्य करतात. हे कार्यक्रम जे समाजामध्ये जे धार्मिक विषमता आहे ते धार्मिक विषमता कमी करण्यासाठी आणि अल्पसंख्याक बहुल भागात शिक्षण, रोजगाराची संधी आणि मूलभूत सुविधा प्रोव्हाइड करण्यासाठी भर देण्याचं काम याच्याद्वारे केलं जात आहे. त्यामुळे बऱ्याच प्रमाणात म्हणजे अल्पसंख्याक असेल त्याच्या कल्याणामध्ये वाढ होण्यासाठी ह्या योजनेचा फायदा झालेला आहे. पुढचा आहे नवा जनधन योजना. प्रधानमंत्री जनधन योजना हा एक सामाजिक समावेशनाचा कार्यक्रम आहे ज्याचा उद्देश भारतातील सर्व नागरिकांना आणि विशेषतः उपेक्षित जो समुदाय असेल त्या उपेक्षित समुदायातील लोकांना बँकिंग, बचत खाते, क्रेडिट सारख्या वित्तीय सेवांमध्ये किंवा वित्तीय सेवा त्यांना प्रदान करणे हा त्याचा उद्देश होता. औपचारिकदृष्ट्या अर्थव्यवस्थेमध्ये त्यांचा प्रवेश सुलभ करून त्यांच्यामध्ये जी काय आर्थिक विषमता आहे ती आर्थिक विषमता कमी करून त्या गरिबांना सक्षम बनवण्यासाठी लक्ष केंद्रित करणे हा होता. जस एखादा व्यक्ती बँकिंग सिस्टीममध्ये येतो, तो बँकेत पैसे ठेवतो, बँकिंगची त्याला ज्यावेळेस सवय होते त्यावेळेस बऱ्याच बँकिंगच्या कर्जविषयक योजना त्याला माहिती होतील, तो कर्ज घेऊ शकेल आणि त्यातूनच तो वेगळा छोटा मोठा व्यवसाय सुरू करू शकतो आणि त्यातून त्याचे जे आर्थिक गरज आहे ते पूर्ण करू शकतो. त्यामुळे आर्थिक विषमताही कमी त्या ठिकाणी होऊ शकतो आणि समाजामधला स्टेटस वाढल्यामुळे त्याची सामाजिक विषमता सुद्धा कमी होऊ शकते, जर व्यापक अर्थाने त्याचा विचार केला तर. दहावा मुद्दा आहे आरोग्य आणि पोषण कार्यक्रम. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान, त्याचबरोबर एकात्मिक बाल विकास सेवा आणि आयुष्यमान भारत यासारख्या कार्यक्रमाचे उद्दिष्ट काय होते, तर ते उपेक्षित समाजासाठी आरोग्य सेवा सुधारणे. ज्यांना आरोग्य सुविधा उपलब्ध नाहीत, आरोग्य सुविधा मिळत नाहीत, अशांना चांगल्या उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे हे मेन त्याचं ऑब्जेक्टिव्ह होतं. आता उदाहरणार्थ आपण पाहायचं म्हणतं आयुष्यमान भारत ही काय करते योजना, गरीब कुटुंबातील लोक असेल त्या कुटुंबातील लोकांना आरोग्य विमा प्रदान करण्याचं काम करते, ज्यामुळे आरोग्य सेवेची जी विषमता आहे ती विषमता कमी होण्यास मदत होते. कारण त्या योजनेचा लाभ घेतल्यामुळे गरीब लोकांना आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत त्या मेडिकल फॅसिलिटी ह्या विम्याच्या आधारे सहजपणे उपलब्ध होऊ शकतात. 11वा मुद्दा आहे तो दलित आणि आदिवासी विकास कार्यक्रम. दलित आणि आदिवासीच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाला चालना देण्यासाठी भारत सरकारने राष्ट्रीय अनुसूचित जाती वित्त आणि विकास महामंडळाची स्थापना केली आहे. त्याचबरोबर आदिवासी उपाययोजना सारख्या विशिष्ट संस्था आणि निधीची स्थापना केलेली आहे. या सर्व संस्था, या संघटना किंवा ह्या निधी संस्था हे शिष्यवृत्ती, उद्योजकतेसाठी आर्थिक सहाय्य आणि आर्थिक भागातील आदिवासी भागातील राहणीमानातील सुधारणावरती काय करते, भर देण्याचं काम याद्वारे केलं जात असतं. आता हे सर्व जरी भारतामध्ये सामाजिक विषमता दूर करण्यासाठी उपाययोजना केली असेल तर बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याकडे अद्यापही किंवा मोठ्या प्रमाणामध्ये म्हटलं चालेल की सामाजिक विषमता आहे हे आपल्याला दिसत आहे. म्हणजे भारतातील सामाजिक विषमता ही ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि आर्थिक घटकामध्ये मूळ असलेल्या बहुआयामी समस्या आहे. त्यामुळे विषमता कमी करण्यासाठी सरकारने जर अनेक उपाययोजना योजल्या असतील, परंतु त्याची अंमलबजावणी करताना बरेच आव्हाने आहेत. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्यापक भेदभाव निर्माण होतो आणि संरचनात्मक अडथळे हे अजूनपर्यंत कायम आहेत. त्यामुळे सामाजिक विषमतेचे निराकरण करण्यासाठी केवळ कायदेशीर आणि धोरणात्मक उपायाची आवश्यकता नाही, तर सामाजिक दृष्टिकोन, अधिक राजकीय इच्छाशक्ती आणि विकासासाठी एक सर्वसमावेशक दृष्टिकोन देखील आवश्यक आहे, ज्यामुळे कोणताही समुदाय मागे राहू शकणार नाही. अशा पद्धतीने आपण या भागामध्ये भारतातील सामाजिक विषमता दूर करण्यासाठी ज्या उपाययोजना आहेत त्या पाहिलेल्या आहेत. धन्यवाद.